नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. नगर परिषद Digras येथे उपोषण करीत असलेले संजय चंदन यांची प्रकृती चिंताजनक. दिनांक 23 सप्टेंबर पासून नगर परिषद Digras येथे आमरण उपोषणास बसलेले संजय लक्ष्मण चंदन यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असल्याचे संजय चंदन यांनी म्हटले. तर मुख्याधिकारी अतुल पंत यांनी संजय चंदन यांच्या उपोषणाच्या मुद्द्यावर जी मागणी केली त्या संदर्भात चौकशी समिती नेमण्याचा प्रस्ताव ठेवला, परंतु संजय चंदन यांनी तो प्रस्ताव धुडकावून लावला आहे. अब्दुल खान ऋषिकेश हिरासह मी सुरेश तिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.